आज आपण फायदेशीर असणारे कलिंगड बघणार आहे. आरोग्यासाठी ते खूप फायदेशीर आहे. पहिला मुद्दा म्हणजे हायड्रेशन. कलिंगडामध्ये ब्याण्णव टक्के पाणी असते, त्यामुळे शरीरात हायड्रेट ठेवण्याची मदत होते. दुसरा, तापमान कमी करते. कलिंगड खाल्ल्याने शरीराची उष्णता कमी होऊन आराम मिळतो. तिसरा, पचन सुधारते. कलिंगडामध्ये फायबर असतात, ज्यामुळे पचनक्रिया चांगली होते. अँटी चौथा, अँटीऑक्सिडंट गुण. कलिंगडामध्ये लायकोपिन आणि बीटा कॅरोटीन असतात, जे शरीरातील मुक्त रेडिकलपासून संरक्षण करते आणि हृदयरोग आणि कॅन्सरचा धोका कमी करते. पाचवा, वजन कमी करण्यास मदत करते. कमी कॅलरी असलेल्या कलिंगडामध्ये पाणी भरपूर आहे, त्यामुळे ते वजन कमी करण्यास मदत करते. सहावा, त्वचेसाठी फायदेशीर. त्यात असलेले अँटीऑक्सिडंट आणि व्हिटॅमिन सी त्वचेला चमकदार आणि निरोगी बनवतात. सातवा, पेशीसाठी फायदेशीर. कलिंगडामध्ये पोटॅशियमचा समृद्ध सोर्स असतो. तो पेशीचे कार्य सुधारण्यासाठी महत्त्वपूर्ण आहे. आठवा, हृदयरोगात मदत. त्यात असलेले लायकोपिन हृदयाच्या आरोग्यासाठी उपयुक्त आहे आणि हृदयविकाराचा धोका कमी करतो. नववा, कोलेस्ट्रॉल कमी करतो. कलिंगडामध्ये असलेले फायबर्स आणि अँटीऑक्सिडंट कोलेस्ट्रॉलची पातळी नियंत्रित करण्यासाठी मदत करतात. दहावा, वजन वाढण्याची शक्यता कमी करते. साखरेचा कमी पर प्रमाणात समावेश असल्याने कलिंगड शरीरातील अतिरिक्त वजन वाढवण्याच्या प्रक्रियेत अडथळा निर्माण करते. हे आहेत कलिंगडाचे फायदे. कलिंगड उन्हाळ्यात खाल्ल्याने आपल्या शरीरासाठी शीतलता आणि आरोग्यदायी फायदे आहेत. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you.